रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. स्नेह ही प्रेमाची जोडी अमृताहून निघाली. स्नेह ही प्रेमाची जोडी अमृताहून निघाली. आनंद झाला या जीवनात माझ्या, आनंद झाला या जीवनात माझ्या. जागर मानवा विठ्ठलाच्या ठाई, जागर मानवा विठ्ठलाच्या ठाई. तुझ्या भजनाची लागू दे रे गोडी, तुकारामाची पुरवावी आवडी. तुझ्या भजनाची लागू दे रे गोडी, तुकारामाची पुरवावी आवडी. जागर मानवा विठ्ठलाच्या ठाई, जागर मानवा विठ्ठलाच्या ठाई. स्नेह ही प्रेमाची जोडी अमृताहून निघाली. स्नेह ही प्रेमाची जोडी अमृताहून निघाली. आनंद झाला या जीवनात माझ्या, आनंद झाला या जीवनात माझ्या. जागर मानवा विठ्ठलाच्या ठाई, जागर मानवा विठ्ठलाच्या ठाई. धन्यवाद.